नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अशी कुठली व्यक्ती तुम्हाला माहिती आहे का की जिने आपले जे धार्मिक ग्रंथ असतील त्यांची अनेक वेळा पारायणं केलेली आहेत, किंवा अशी व्यक्ती की जिचा धार्मिक ग्रंथातील काही ओळी रोज नित्यनेमाने वाचण्याचा परिपाठ आहे, अशी कुठली व्यक्ती तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या कुटुंबात आहे का? तुमच्या गावात आहे का? परिसरात आहे का? तुमचं जिथं गणेश मंडळ आहे किंवा दत्त संप्रदायातील कुठला मठ आहे, अशा ठिकाणी वाचन धार्मिक ग्रंथांचं केलं जातं, तर असं काही तुमच्या माहितीत आहे का? नसेल तरी काय हरकत नाही. अशा एका व्यक्तीबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपला जो अहिल्यानगर जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये जामखेड नावाचा तालुका आहे आणि या तालुक्यामधले एक प्रगतिशील शेतकरी म्हणा, एक शिक्षक म्हणा आणि एक वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ आदरणीय व्यक्तिमत्व म्हणा, असे विष्णुपंत सानप यांनी आपल्या वयाच्या 7व्या वर्षी ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली. त्यांना ज्ञानेश्वरी वाचायची गोडी लागली आणि ती गोडी अशी लागली की त्यांच्या वयाचे आत्ता 81 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ते दररोज न चुकता ज्ञानेश्वरीतील 300 ओळी त्या त्यांच्या वयाच्या 7व्या वर्षापासून आज 81 वय झाले, तर रोज त्या ज्ञानेश्वरीतील 300 ओळी नियमित वाचतात. गेल्या 75 वर्षात त्यांनी ज्ञानेश्वरीची 700 वेळा पारायणं पूर्ण केलेली आहेत आणि ह्या म्हणजे वयवर्ष 7 पासून ते 81पर्यंत म्हणजे 74-75 जे काय वय वर्ष भरतात त्या तेवढ्या कालावधीत ज्ञानेश्वरीची 700 वेळा पारायणं केल्यामुळे त्यांच्यावर माऊलींची कृपा आहेच, तुकोबा महाराजांची कृपा आहेच, त्यांना संपूर्ण ज्ञानेश्वरी ही मुखोद्गत झालेली आहे, म्हणजे ज्याला आपण पाठ झालेली आहे, पाठांतर झालेली आहे असं आपण म्हणतो. त्यामुळे त्यांच्या गेल्या 75 वर्षातल्या वारकरी संप्रदायातल्या सेवेचं हे अनोखं असं वैशिष्ट्य आहे की ज्यामध्ये त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींप्रती, जगद्गुरू तुकोबा महाराजांप्रती आपल्या भावना आणि संवेदना अशा प्रकारे व्यक्त केल्या आहेत, प्रकट केल्या आहेत की त्यांनी जे कार्य केलं आहे ते त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून ह्या विष्णुपंत सानप भाऊंना संपूर्णपणे मुखोद्गत झालेलं आहे.
आणि ह्या 75 वर्षात एखादा दुःखद प्रसंग वगळता किंवा काही ज्याला टाळता येणार नाही अशा कारणांमुळे काही खंड पडला असेल, परंतु तो तेवढा पुरताच. आणि त्यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून त्यांना शेतीची गोडी लागली आणि त्यांचा मुळात शिक्षकी पेशा होता. त्यामुळे 40 वर्ष शिक्षकी पेशात विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम केलं, विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम केलं. स्वतः आपल्या ज्ञानेश्वरीचं ज्ञानार्जन करत राहिले, आत्मसात करत राहिले, पाठांतर करून घेतलं, विद्यार्थ्यांनाही ते दिलं, विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानही दिलं. आणि हे करत असताना त्यांनी काळ्या आईची सेवासुद्धा केली. म्हणजे शिक्षकी पेशात नोकरी केली, त्याच्यानंतर शेती केली आणि जो त्यांचा नित्यपाठ आहे ज्ञानेश्वरी वाचनाचा, 300 ओळी वाचण्याचा, तो त्यांनी गेले 75 वर्ष चालू ठेवला. आणि ते दररोज 300 ओळी वाचतात, त्यामुळे महिन्यात त्यांच्या 9000 ओव्या वाचून होतात. आणि ह्या वाचनामुळे त्यांचं 700 वेळा ज्ञानेश्वरी पारायण पूर्ण झालेलं आहे. म्हणजे हे एक प्रकारे वारकरी संप्रदायाप्रती, भागवत धर्माप्रती जी आस्था आहे, जी ओढ आहे, जो आदर आहे, तो आपल्या कृतीतून ह्या विष्णुपंत सानप भाऊंनी प्रकट केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आपली जी नैमित्तिक कामं आहेत, संसार आहे, प्रपंच आहे, तो गाडाही व्यवस्थित ओढलेला आहे आणि हे सगळं करून त्यांनी हे काम केलेलं आहे. हे काम आचाट आहे, हे काम खूप मोठं आहे, महान आहे. तेव्हा ह्या कार्याबद्दल म्हणजे बळीराजाचं काम करायचं, शिक्षकाचं काम करायचं आणि ह्या वारकरी भागवत संप्रदायामध्ये एक काय म्हणतात त्याला, निष्ठावान सेवकाची जबाबदारीसुद्धा पार पाडायची, अशा पद्धतीचं हे काम आहे. त्यामुळे आपण सर्व विष्णुपंत सानप भाऊंना नमस्कार करूया, त्यांच्या कार्याप्रती आदर व्यक्त करूया आणि त्यांच्याकडून आपल्याला असंच काहीतरी चांगलं घेण्याची प्रेरणा बुद्धी देऊ असं आपण देवाजवळ प्रार्थना करूया. सानप भाऊ म्हणतात की ज्ञानेश्वरीचे पारायण करताना तुम्ही संपूर्ण ग्रंथ वाचू शकता किंवा विशिष्ट अध्याय निवडू शकता. त्यांची अशी भावना आहे की ज्ञानेश्वरी पारायणामुळे जीवन सार्थकी लागलं, समाधान वाटतं, अशी त्यांची भावना आहे. शिक्षकी पेशाच्या नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतरसुद्धा त्यांनी शेतीसाठी वाहून घेतलेलं आहे आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं त्यांचं जीवनाचं सार आहे आणि ते सार समजून ते झाडं लावा, झाडं जगवा या तत्वावर काम करत आहे. झाडांवर, मुक्या प्राण्यांवर दया करा, प्रेम करा, हा संदेश त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांनाही दिला आहे आणि इतर सर्व लोकांनाही ते हा संदेश, उपदेश देत आहेत. ह्या 81व्या वर्षातसुद्धा आंबा, लिंबू, संत्रा लागवड करून त्यांनी गेल्या 22 वर्षापासून 20 एकरापेक्षा अधिक शेती सांभाळलेली आहे.
तेव्हा हे अचाट असं कार्य आहे. हे कार्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. आणि आपण जे म्हणतो ना किंवा देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने चारी मुक्ती साधी येला, किंवा काय अशा प्रकारचं जे हरिपाठामध्ये सुद्धा अशा प्रकारचे जे आपल्याला मार्गदर्शन करतील अशा प्रकारची वचनं त्याच्यात देण्यात आलेली आहे. आणि त्यांचं पारायण नित्यनेमाने करणारी हजारो लोकं, म्हणजे हजारो म्हणण्यापेक्षा लक्षावधी लोकं या महाराष्ट्रात आहेत. कारण ज्ञानोबा माउली तुकाराम हा जो मंत्र आहे हा मंत्र चिरंजीवी आहे, हा मंत्र अनंत आहे. या मंत्रावर महाराष्ट्रातल्या मराठी जनांच्या असंख्य पिढ्या पोसल्या गेलेल्या आहेत, जगत आलेल्या आहेत. आणि हा मंत्र, या मंत्रात एवढी ताकद आहे की माणूस भागवत संप्रदायामध्ये वीणावादन करत किंवा मुखाने नाम घेत पंढरी आळंदीच्या दिशेने वाटचाल करतो. आणि त्याचबरोबर ज्ञानोबा माउली तुकाराम म्हणत शेतामध्ये नांगरसुद्धा चालवतो आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा शत्रूविरुद्ध काळ बनून उभा राहतो. नांगर वितळवून त्याच्या तलवारी केलेल्या आहेत आणि स्वराज्याची गुढीसुद्धा ह्या मराठी मातीतल्या विष्णुदासांनी करून दाखवलेली आहे. मऊ मेनाहोनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायसे, असं जे तुकाराम महाराज म्हणतात त्याचं हे सार्थ वर्णन आहे. तेव्हा मी ज्ञानोबा माऊलींना, जगद्गुरू तुकाराम महाराजांना वंदन करतो आणि विष्णुपंत सानप भाऊंनासुद्धा नमस्कार करतो आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपणही ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, गीता वाचावी, गीतेचं पारायण करावं असं तुम्हा सर्वांना विनंती करतो. ह्या नोटवर आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.